AIचा नवीन एक ट्रेंड आता सध्या सुरू आहे. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि त्यांचं एक नवीन टूल फीचर्स जे आहे ते म्हणजे Ghibli, म्हणजे Ghibli स्टाईलमध्ये इमेजेस जे आहे ते कन्वर्ट करण्याचं जे एक नवीन टूल आहे ते आत्ता सध्या ट्रेंडिंगवरती आहे. अनेक लोक त्यांचे जे इमेजेस आहेत ते गिबलीमध्ये कन्वर्ट करून ते सोशल मीडियावरती अपलोड करत आहेत आणि आता यालाच ट्रेंड असं बोललं जात आहे. परंतु याच्यामध्ये खूप मोठा प्रायव्हसी कन्सर्न जो आहे तो व्यक्त केला जात आहे. कारण ज्यावेळेस आपण अशा प्रकारे AIला कोणत्याही प्रकारचे इमेजेस देतो त्यावेळेस त्या AI कडून तो इमेज जो आहे तो स्टोअर केला जातो, त्याच्यावरती तो इमेज जो आहे तो रीड केला जातो आणि त्याच्यातून नवीन इमेज जो आहे तो जनरेट केला जातो. आणि ही जी प्रोसेस आहे त्या ह्या प्रोसेसमध्ये AI कडून आपलं फेस जे आहे त्या फेसचे जे फीचर्स आहेत ते सुद्धा रीड केले जातात. भविष्यात जर AI कडून आपल्या इमेजेसचा किंवा आपल्या फेसचा जर चुकीच्या पद्धतीने जर वापर झाला तर त्याच्यावरती कोणाचंही कसल्याही प्रकारचं कंट्रोल राहणार नाही. AI जो आहे तो आपण दिलेली माहिती तो प्रोसेस करून इतर ठिकाणीही अशा प्रकारच्या इमेजेस, व्हिडिओज जनरेट करण्यासाठी त्याचा वापर जो आहे तो करू शकतो. तर अशा प्रकारे कोणीही कोणत्याही प्रकारची जर तुमची प्रायव्हेट इमेजेस असेल, पार्टनरसोबतची इमेजेस असेल किंवा प्रायव्हेट मुवमेंट्सच्या कोणत्याही इमेजेस असतील तर त्या अशा प्रकारे AIला देऊन कोणत्याही प्रकारच्या टूलमध्ये, म्हणजे जसं की आता Ghibli आर्ट फॉर्म जो आहे किंवा Ghibli images असेल किंवा Ghibli cartoon, अशा कोणत्याही पद्धतीने तुम्ही त्याला ओळखत असाल तर अशा प्रकारे गिबलीमध्ये कन्वर्ट करण्यासाठी तुम्ही देऊ नका. जर तुमच्या इमेजेसचा गैरवापर होईल अशी शक्यता असूनही तुम्ही जर देत असाल किंवा त्याच्याबद्दल जर तुम्ही अवेअर असाल किंवा गैरवापर झाला तरी तुम्हाला काही त्याचा फरक पडणार नसेल तर तुम्ही अशा प्रकारे इमेजेस जे आहेत ते AIला देऊ शकता. परंतु जर तुम्हाला प्रायव्हसीबद्दल जर कोणत्याही प्रकारचे भीती असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या इमेजेस AIला देऊ नका, त्याचा चुकीच्या पद्धतीने वापर होऊ शकतो. कोणीतरी म्हणलेलं आहे की AI is far more dangerous than what we think. तर AI पासून थोडं सांभाळून राहा.